लोकजागृती मोर्चा या प्रखर राष्ट्रवादी सामाजिक संघटनेच्या वतीने रविवारी सक्करदरा चौकात पहलगाम येथे झालेल्या भयाड आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शहीदांसाठी श्रद्धांजली व निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. लोकजागृती मोर्चाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमण सेनाड यांनी त्यांच्या भाषणातून श्र शहीदांना श्रद्धांजली दिली आहे. त्याचबरोबर भयाड हल्ल्याचा त्यांनी निषेधही केलाय. दहशतवादाला धर्म नसतो असे जरी असले तरी प्रत्येक दहशतवादी हा मुसलमानच का असतो याचा विचार करण्याची गरज आहे, असेही ते यावेळी म्हणाले. त्याचप्रमाणे कोणताच धर्म हा हत्या शिकवत नाही, मात्र या जिहादी मानसिकता असलेल्या लोकांना पवित्र कुराणाचा अर्थच कळलेला नाही. अरबी भाषेत लिहिलेले कुराण मिसइंटरप्रिट करून या जिहादी मानसिकतेच्या लोकांपर्यंत पोहोचत आहे. हा झालेला हमला जरी पहलगाममध्ये असेल तरी भविष्यात देशातील कुठल्याही भागामध्ये असे भयाड हमले होऊ शकतात. त्यामुळेच प्रत्येक राष्ट्रभक्त आणि प्रत्येक हिंदूने क्षेत्रा क्षात्रवृत्ती धारण करून समाज संरक्षणाची व राष्ट्ररक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे, असे आवाहन यावेळी ॲडव्होकेट रमण सेनाड यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने यावेळी नागरिक व माता भगिनी उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंगेश डुके, माजी सैनिक राम कोरके, नरेश बर्वे, हिंदू जनजागृती समितीचे अतुल आरवेनला व इतर मान्यवरांची भाषणे झाली. कार्यक्रमाला किशोर धाराशिवकर, सुनील नांदुरकर व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. संचलन डॉक्टर श्रीरंग वराडपांडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट राजेंद्र गिल्लूरकर, आशुतोष शेंडे, मिलिंद चव्हाण, संजय काळे, अथर्व सेनाड, अतुल पोफळी, सुधीर सांगोळे, संदीप वाघ, सुरेंद्र पटले, नीरज सिंग आदींनी परिश्रम घेतले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अनुप बनोडे, नागपूर शहर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.